प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वसमत इथं नवरात्र महोत्सव निमित्त दसरा महोत्सव समितीच्या वतीनं भव्य प्रदर्शनी भरवण्यात येत असते. त्यानिमित्तानं वसमतवासियांना मनोरंजन व्हावं यासाठी भव्य अशी प्रदर्शनी भरवण्यात आली आहे. यामध्ये मोठे मोठे आकाश पाळणे असतील, त्यानंतर मोठे मोठे झुले, रेल्वे, पन्नालाल, खाण्याचे सर्व पदार्थांची दुकानं या ठिकाणी, त्याचप्रमाणे खेळणीची दुकानंही थाटली आहेत. त्याप्रमाणेच मोतीलाल गुप्ता यांची या प्रदर्शनीमध्ये सर्व झोके, पाळणे त्यांनी आणलेले आहेत. त्यांच्या नवीन आणलेल्या लहान बच्चे कंपनीसाठी रेल्वेचा उद्घाटन सोहळा गणेश भाऊ काळे, सीताराम मॅनेवार तसंच कमिटीच्या सर्व सदस्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. दरवर्षी ही प्रदर्शनी भरवण्यामध्ये मोतीलाल गुप्ता यांचा मोलाचा वाटा असतो. यावर्षी त्यांनी भरपूर असं साहित्य मनोरंजनाचे आणलेले आहेत. त्यांनी वसमत तालुक्यातील जनतेला आवाहन केले आहे की एक वेळ अवश्य भेट देऊन आनंद लुटावा असंही म्हणाले.
सबसे पहले मैं जितने भी बसमत के ग्रामीण वासी हैं, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सबको मेरे तरफ से मैं नमस्कार करता हूं। मैं मोतीलाल गुप्ता पिछले 3 सालों से यहाँ पे बसमत में मेला भरा रहा हूँ और गणेश साहब का और सर का और जो यहाँ के अध्यक्ष साहब है उनका भी बहुत सहयोग रहता है हमारे साथ में। साथ साथ बसमत कमेटी के जितने भी लोग हैं उनका बहुत ज्यादा सहयोग रहता है यहाँ पे और उनके सहयोग से ही हम यहाँ पे मेला लगा पाते हैं। यहाँ पे लोगों के लिए इस बार 3-4 नए आइटम है। हर एक साल 1, 2, 3 आइटम हम चेंज करके लाते हैं कि लोगों को यहाँ पे कुछ नया दिखना चाहिए। इस बार नया आइटम यहाँ पे क्रॉस व्हील है और एक रेंजर है और ये भी एक नया आइटम है जो आपके पीछे है। और हमको सबसे अपील करते हैं कि ज्यादा से ज्यादा लोग हमारे मेले में आए। पिछले साल जो रेट था उससे भी हमने 10 रुपया रेट इस बार कम रखा है। पिछले बार ड्रैगन का 70 था, इस बार हमने 60 रुपया रखा है। बच्चों के लिए जो इलेक्ट्रिक आइटम है 50 है, हाथ के आइटम 30.5 रुपए है और पिछले साल झूले का 80 रुपया था, इस बार भी 80 रुपया है। हमने कोई भी रेट नहीं बढ़ाया है। Thank you so much. आप ज्यादा संख्या में आए और बसमत का जो दशहरा कमेटी का मेला है उसका रौनक बढ़ाए। Thank you so much.
Vasmat शहरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीतर्फे आपल्या जिल्हा परिषद मैदानावर भव्य अशा प्रदर्शनीचं उद्घाटन काल झालेलं आहे. नागरिकांना विनंती आहे की या ठिकाणी वेगवेगळ्या खेळण्याचे सामान या ठिकाणी आणलेलं आहे. मेला अतिशय चांगल्या प्रकारे भरलेला आहे. आगस पाळणा, त्याच्यानंतर जम्पिंग, आगगाडी, लहान लेकरांकरता विविध खेळण्याचे साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. वसमत शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की दसरा कमिटीतर्फे जे प्रदर्शनी भरवण्यात आलेली आहे त्याचा आपण लाभ घ्यावा ही विनंती.
आज या मेल्याचे भरवणारे दरवर्षी मोतीलाल भाई यांनी एक सुंदर अशी रेल्वे या ठिकाणी लहान मुलांकरता आणलेली आहे. त्यांचं उद्घाटन विश्व हिंदू परिषदेचे प्रखंड प्रमुख, तालुका प्रमुख गणेश काळे यांच्या हस्ते झालेलं आहे. तरी नागरिकांना विनंती आहे की आपण अवश्य एक वेळेस या प्रदर्शनीत भेट देण्यात येईल. तसेच या प्रदर्शनीमध्ये वसमत पोलीस स्टेशन अंतर्गत अतिशय चांगल्या प्रकारची सुरक्षा आहे आणि दसरा प्रदर्शनी दसरा कमिटीतर्फे CCTV सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे. त्यामुळे नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की दसरा हा अतिशय सुरक्षित त्याच्या दृष्टीने लक्ष देऊन या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे. तरी आपण या ठिकाणी प्रदर्शनीचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, NTV news Marathi.